आयोजित भव्य तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेचा आजचा अंतिम दिवस. आणि या स्पर्धेमध्ये आपण जर पाहिलं तर महिला गटातील जिल्हा निवड चाचणीसाठी घेतली जाणारी स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये आता आमने सामने असतील करंडदेवी अ विरुद्ध करंडदेवी ब संघ आणि या स्पर्धेचा अंतिम सामना यानंतर होणारा पुरुष गटातील फायनलचा सामना करंडदेवी खावडी विरुद्ध जय भवानी देव देवदे संघ. दोन्ही संघांना पहिला पुकार. हा सामना संपल्यानंतर लगेचच फायनलचा मुकाबला इथे होणार आहे. याची दोन्ही संघांनी नोंद घ्यावी, प्रेक्षकांनी देखील नोंद घ्यावी. आपण कुठेही जाऊ नका, सामन्याचा आनंद घ्या. निश्चितच सामन्याला सुरुवात केली जाते.
उद्या घेऊया रस्ते का सस्ते. आपण जाऊ ना आता कुठं, आता इथे तिकडे आहेत ना आळून म्हणून.
दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. असंघाकडून चढाईसाठी येते जर्सी क्रमांक आठ. या आधीच्या सामन्यामध्ये देखील जर आपण पाहिलं तर वारंवार चढाईमध्ये गुण घेण्यात यशस्वी ठरली होती. तिच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. दोन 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 क्षेत्रफळ इथे मात्र अँकल होल्ड करण्याचा होता प्रयत्न. किती गुण मिळत आहेत? एक गुण मिळतोय असंघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जाते. ब संघाकडून चढाईसाठी येते जर्सी क्रमांक सहा चढाईसाठी दाखल. सात मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोन क्षेत्रफळ इथे सजवली जाते. जिल्हा निवड चाचणीसाठी घेतली जाणारी ही स्पर्धा महिला गटांमधील आपण पाहतोय आणि हा अंतिम सामना असेल कर्णदेवी खावडी अ विरुद्ध कर्णदेवी खावडी ब. यानंतर होणारा पुरुष गटातील फायनलचा अंतिम सामना जय भवानी देवदे विरुद्ध कर्णदेवी खावडी. दोन्ही संघांना पहिला पुकार असेल. हा सामना संपल्यानंतर लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. संघ प्रशिक्षक व संघ व्यवस्थापक यांना विनंती असेल की आपला संघ खेळण्याच्या दृष्टीने सज्ज करायचा आहे. हा सामना संपल्यावर लगेचच फायनलचा सामना इथे सुरू करण्यात येईल. याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. दरम्यान संघाकडून चढाईसाठी येथे जर्सी क्रमांक दहा आणि इथे मात्र डबल टायवड आपल्याला पाहायला मिळते. जबरदस्त टॅकल इथे टीम आपल्याला पाहायला मिळते. रायडर होईल कारण एक गुण मिळतोय तो ब संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे. जर्सी क्रमांक पाच. आता मध्ये do order ride असेल तिसरी चढाई. या चढाईमध्ये पॉईंट जर घेतला नाही तर निश्चितच मैदानाच्या बाहेर जाऊ शकते. इथे मात्र एक लेझी टॅकल आपल्याला पाहायला मिळाला. एक गुण मिळतो तो ब संघासाठी. जर्सी क्रमांक पंधरा प्रत्युत्तर दाखल. प्रथम चढाईसाठी येताना इथे मात्र ऍडव्हान्स टॅकल करण्याचे होता प्रयत्न. मिडलाईन वरती चाललेली झटापट. एक गुण मिळतोय ब संघाला.
ती टीम कडक केली.
एक अटीतटीचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही संघांचा विचार केला तर एकाच गावांसाठी बिलॉंग करणाऱ्या सर्व खेळाडू असताना परंतु दोन संघ इथे उभा टाकलेले गेले आहेत, ए अ विरुद्ध ब असे दोन्ही संघ आपल्याला पाहायला मिळत आहेत. जिल्हा निवड चाचणीसाठी घेतली जाणारी स्पर्धा महिला गटातील अंतिम सामना.
जिल्हा
प्रत्युत्तर दाखल केले जाते. जर्सी क्रमांक दहा चढाईसाठी बोनस गुण मारल्याचा दावा करते. सात मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोनचा आणि इथे मात्र आवश्यकता नव्हती. किती मोरे गारद केले जाते. Bonus plus two point super raid लगावली जाते, कमाल केली जाते. तीन गुण मिळतात अ संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जातं. ब संघाकडून चढाईसाठी येते जर्सी क्रमांक अकरा. आता जर आपण पाहिलं तर अ संघाच्या क्रीडांगणामध्ये जोरदार बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. राईट जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय अ संघाला. जर्सी क्रमांक पाच हिच्याकडून कमाल करण्यात येते.
ही कॉर्नर पाच नंबर
वारंवार आपल्याला ब्लॉक करण्यात ती पटाईत असलेली खेळाडू आपल्या संघासाठी वारंवार पॉईंट स्कोर करताना आपल्याला पाहायला मिळते. यानंतर होणारा फायनलचा सामना करणदेवी खावडी विरुद्ध जयभवानी देवली.
कॉर्नर वेगळा आहे छावाड्या
दोन्ही संघांना पहिला पुकार. आणि इथे मात्र काय घडतंय, दोन गुण मिळत आहेत अ संघाला. आता मात्र ऑल आउटच्या दिशेने मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळतो. तर ब संघ पुन्हा एकदा जर्सी क्रमांक पाच हिच्याकडून ॲडव्हान्स सायकल करण्याचा होता प्रयत्न, टॅकल सक्सेसफुल ठरतो. एक गुण मिळतो अ संघाला. आता मात्र एक मोरा असताना एक विरुद्ध एक चाललेला सामना आपण पाहतोय. इथे जर ऑल आउट झाला तर निश्चित ऑल आउटच्या स्वरूपात तीन गुण मिळू शकतात. नाही इथे मात्र ऑल आउट होतोय तर ब संघ. वन प्लस टू पॉईंट एकूण तीन गुण मिळत आहेत खावडी संघाला.
मी त्यांच्याकडे मी घेतला सातशे.
जर्सी क्रमांक अकरा चढाईसाठी दाखल.
जा जा. नाही याला एक सेकंद वाटते राहील. काय नाही कानाला बोलला लुटू आला लागते काम सगळ्यांना कबूतूड
आणि इथे मात्र टॅकल करण्यात यश येत आहे. थोडासा डिसबॅलन्स झाला आणि त्याचा फायदा मात्र ब संघाला भेटतोय.
आणि
एक गुण मिळतोय ब संघाला.
आणि इथे मात्र पॉईंट मारण्याचा दावा करते लेफ्ट इनला इथे गारद केले जाते, एक गुण मिळतोय तो ब संघाला. आता मात्र जर्सी क्रमांक आठ चढाईसाठी दाखल होताना सात मोरे मैदानावरती दोन एक दोन दोन ची क्षेत्र इथे सजवली जाते. इथे कोणत्या स्वरूपाचा पॉईंट घेतला जाईल का? आणि इथे मात्र ऍडव्हान्स टॅकल करण्याचा होता प्रयत्न, एक गुण मिळतोय तो अ संघाला. यापुढील होणारा फायनलचा सामना करंडदेवी खावडी विरुद्ध जय भवानी देवते दोन्ही संघांना दुसरा पुकार. आणि इथे मात्र पुन्हा एकदा हँड टचच्या स्वरूपात एक मोहरा गारद गुण मिळेल ब संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक जर्सी क्रमांक आठ हिच्याकडून सात मोरे मैदानावरती असताना. गुण फलक जर आपण पाहिलं तर करंडदेवी खावडी संघ अ गुण अकरा, ब गुण ब संघाचे गुण आहेत आठ. तब्बल दोन गुणांची आघाडी असेल ती अ संघाकडे. आणि निश्चितच चांगला खेळ आपल्याला पाहायला मिळते ब संघाकडून देखील समोरच्या संघाच्या दरम्यान इथे मध्यंतरासाठी सामना थांबवला गेला. या सामन्यानंतर होणारा सामना फायनलचा सामना करंडदेवी खावडी विरुद्ध जय भवानी देवदे दोन्ही संघांना दुसरा पुकार.
त्याला एक ट्रॉफी दे.
हा सामना संपल्यावर लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण ऐकूया डीजेच्या माध्यमातून सुमधुर संगीत.
अपने लहू में बसा लिया जिसने मेरे श्री राम को, ऐसी भक्ति ना देखी कहीं। नमन भक्त हनुमान को, नमन भक्त हनुमान को।
हॅलो, दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. ब संघाकडून चढाईसाठी येते जर्सी क्रमांक आठ पाच मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन चे क्षेत्रफळ आणि इथे मात्र ऍडव्हान्स टॅकल रायडर मैदानाच्या बाहेर एक गुण मिळतोय अ संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक आठ. यापुढील होणारा पुरुष गटातील फायनलचा सामना करंडदेवी खावडी विरुद्ध जय भवानी देवते दोन्ही संघांना अंतिम पुकार. हा सामना संपल्यानंतर लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. संघ प्रशिक्षक व संघ व्यवस्थापक यांना विनंती असेल आपल्या संघातील खेळाडूंना खेळण्यासाठी सज्ज करायचं आहे. हा सामना संपल्यावर लगेचच आपला संघ क्रीडांगणाच्या दिशेने मार्गस्थ करायचा आहे.
आले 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 दोन तीन
आणि इथे किती गुण घेतले जात आहेत, काउंटिंग चालू आहे. एक दोन तीन, सुपर रेड लगावली जाते. बोनस प्लस थ्री पॉईंट, चार पॉईंट गोष्ट
झाले बारा बारा.
ब. आणि इथे गुणफलकाचा जर विचार केला तर बारा बारा दोन्ही संघांचे इथे समान गुण आपल्याला पाहायला मिळतात. आणि जबरदस्त डबल अँकल मिड लाईन वरती चाललेली जाटापट. ओ परत इथे मात्र काय घडतंय, डिफेंडरचा पॉईंट मिड लाईन क्रॉस होतोय आणि एक गुण मिळतोय तो असंघाला. रायडर सेफ करतोय.
ती उठली आहे ती बघ, ती उठली.
आणि इथे मात्र टॅकल करण्याचा होता प्रयत्न, एक गुण मिळतोय ब संघाला. कोणताही संघ इथे पिछेहाट घेताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. जर्सी क्रमांक आठ चढाईसाठी दाखल आणि इथे मात्र किकच्या सुरुवात बाद करण्याचा होता प्रयत्न, एक गुण मिळतोय अ संघाला. पुन्हा एकदा खेळाडू रिलाय होऊन मैदानामध्ये दाखल होते. जर्सी क्रमांक एकोणतीस चढाई मैदानामध्ये दाखल झालाय. या चढाईमध्ये किती गुण घेतले जाते? चार मोरे शिल्लक असताना बोनस गुण असेल, टच पॉईंटची आवश्यकता असेल. खोलवरती झालेला डिफेन्स आपण पाहतोय.
बघू बापू टाकलं तुला अरे लागली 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 चांगली लागली चांगली लागली. मस्त लावलं, मस्त लावला.
निश्चितच पुन्हा एकदा सामन्याकडे वळते. सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल ती अ संघाला. आणि इथं मात्र सावध पावित्र्य आजमध्ये रेड व्हॅलिड करते आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप करते. गुणफलकाचा जर विचार केला तर दोन्ही संघाचे समान गुण आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोन्ही संघाचे चौदा चौदा गुण इथे पाहायला मिळतात. याआधी त्या सामन्यामध्ये जर विचार केला तर करंडादेवी खावडी संघ याने एक हाती विजय मिळाला होता आणि एक बोनस गुण मिळते तो अ संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे. दुआ डायरेक्ट असेल, तिसरी चढाई असताना इथे पॉईंट स्कोर करावा लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. या चढाईवरती जर पॉईंट स्कोर केला तर आनंदजी गुरव यांच्याकडून जर सुपर टॅकल झाला तर निश्चितच पाचशे रुपयाचा मानकरी ठरू शकतो, परंतु दोन गुण मिळत आहेत. आता मात्र ऑल आउट वरती आलेला संघ असेल तर असंघ. इथे मात्र छोटी हाईट बडी हाईट बडी फाईट देताना आपल्याला पाहायला मिळतो. ब संघ जबरदस्त अँकल होल्ड, ऑल आउट होतोय असंघ. काय खेळ करतायत. ऑल आउटच्या सोबत तीन गुण मिळत आहेत त्या ब संघाला. आता गोलफलक असेल ब संघ एकोणीस, अ संघ पंधरा.
कधी कुठली आहे?
यापुढील होणारा पुरुष गटातील फायनलचा सामना.
चमकते लाईट पडते ना, लाईट पडते त्याच्यावर, लेन्स भेटलं.
डायरेक्ट चिंता नसते. लेझर लाईट लेझर लाईट
बोलत नाही गेले तुम्ही.
अरे यार पहिले मानेलाच भिडती अरे यार पाय जरा इकडे ठेव ना, इकडे
टाकला मुरबेडू हे असं म्हणजे तिकट तरी दिसत नाही, इथे बघ
पकड टाका पकड टाका.
तो कुलकुलच करणे मला तुम्ही ते लांजात नाही बरोबर नसते लागले. खेळले ती नॅशनल खेळले ती नॅशनल खेळली ती पप्पा
ती मग खेळते ती वाटते ती तरी
नॅशनल खेळले ती.
तेच म्हणतो
अरे रेड माहिती आहे, प्रॅक्टिस करते तू. मी कॉलेजला होती
तोच लावला नाही.
काय करणार का हे माणूस गेल्यावर? अरे मान आता येईल बघ. तू जा तू जा.
काय करणार काय मारणार
निश्चितच पुन्हा एकदा सामन्याकडे वळतो. गुणफलकाचा जर विचार केला तर करंडादेवी करंडादेवी खावडी संघ सोळा गुण, ब गुण वीस गुण. आणि इथे मात्र रायडर बाद होतोय, एक गुण मिळतोय तो संघाला.
गोड आहे
प्रत्युत्तर दाखल केलं जाते. जर्सी क्रमांक पाच चढाईसाठी दाखल सामोरे मैदानावरती असताना दोन दोन दोनची क्षेत्रफळ इथे सजवली जाते.
गोड आहे.
खोलवरती चाललेला डिफेन्स आपण पाहतोय.
बोल मानेत बोल.
इथे मात्र रेड व्हॅलिड करते आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परत प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे. ब संघाकडून चढाईसाठी एक छोटीशी चढाई आपल्याला पाहायला मिळते आणि इथे मात्र ऍडव्हान्स टॅकल, जोरदार बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर. सामना संपण्याच्या शेवटी तीन मिनिटे शिल्लक.
ती चांगली टाकते म्हणतो.
चढाईसाठी दाखल जर्सी क्रमांक पाच रेड व्हॅलिड करते. दोन्ही कव्हर इथे हलतं ठेवण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतो आणि जरा मात्र ऍडव्हान्स टॅकल करण्याचा होता प्रयत्न, प्रयत्न मात्र फसतोय. एक गुण मिळतोय तो
काय झालं काय होतंय?
ही नाही हिला आली.
अ संघाला. जर्सी क्रमांक पाच हिच्याकडून रेडिंग मध्ये जसं डिफेन्स मध्ये देखील कमाल केली जाते. पुन्हा एकदा डॅश केला जातो, एक गुण मिळतोय अ संघाला. वारंवार टॅकल केले जाते याच्या माध्यमातून, तसेच चढाईमध्ये देखील गुण स्कोर केले जात आहेत. गुण फलकाचा विचार केला तर अ संघ वीस गुण, ब संघ वीस गुण. कोणताही संघ इथे पिछाडी घेताना आपल्याला पाहायला मिळत नाही. दोन्ही संघ इथे बरोबरीला असलेले पाहायला मिळत आहेत.
नाही लागला.
आणि इथे मात्र रेड व्हॅलिड करते. सामना सामन्यासाठी शेवटी दोन मिनिटे शिल्लक. कोणता संघ इथे विजेता ठरणार? आणि इथे मात्र टॅकल केलं जात आहे. ऍडव्हान्स टॅकल जर्सी क्रमांक पाच हिच्याकडून इनिशिएट केले जाते. वारंवार टॅकल केले जात आहेत.
फुलफुल
रेडरला थोडासा देखील चान्स दिला जात नाही सेटल व्हायचा. जेव्हा रेडर मैदानामध्ये तेव्हा आणि इथे मात्र सुपर टॅकल केला जाईल का? हो, निश्चित इथे सुपर टॅकल होतोय आणि अनाजी गुरव यांच्याकडून रोख रक्कम पाचशे रुपयाचं पारितोषिक जाहीर होतं या सुपर टॅकलसाठी.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या खेळाडूंसाठी.
एकच पॉईंट
समोरच्या संघाचा जर आपण विचार केला तर बलाढ्य संघ आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु ब गटामध्ये जर आपण पाहिलं तर छोटे छोटे खेळाडू इथे आपली किस्मत आजमावताना आपल्याला पाहायला मिळत आणि त्यांना असं टफ फाईट देतोय तो ब संघ.
एकच मिनिट एकच रन एक पॉईंट गेला म्हणजे मारायचं
सुरुवातीच्या पहिल्या सामन्याचा जर विचार केला तर करंडादेवी व विरुद्ध लांजा या सामन्यात या संघांदरम्यान जो सामना झाला तो एका त्याच्यात एकतर्फी विजय मिळवला होता अ संघाने.
तिकडे खेळला घाबरते
परंतु आता इथे खेळ करत असताना थोडीशी कसरत करावी लागते ते अ संघाला. गुणफलक असेल
सुपर झाला पाहिजे म्हणजे.
बावीस बावीस. अजूनही इथे स्कोअर कोणत्याचीही लीड कोणाकडेही जात नाहीये. आता जर आपण पाहिलं तर पुन्हा एकदा दोन खेळाडू इथे जर टॅकल केलं तर निश्चितच संभवता शेवटची रेड असू शकते आणि ते टॅकल केला जातोय. दरम्यान एक गुण मिळतोय संघाला. काय घडेल इथे? एक खेळाडू असताना जर्सी क्रमांक आठ चढाईसाठी आणि ऑल आउट होतोय इथे ब संघ. दरम्यान यापुढील होणारा फायनलचा सामना करंडादेवी खावडी विरुद्ध जय भवानी लांजा, जय भवानी देवरे. दोन्ही संघांना अंतिम पुकार. लगेचच आपला संघ मैदानावरती उपस्थित करायचा आहे.